शेतकरी बंधूंनो नमस्कार. Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, रब्बी हंगामातील अतिशय कमी खर्चामध्ये, कमी पाण्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन मिळवून देणारं महत्त्वाचं पीक म्हणजे हरभरा. शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकाचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी केवळ चांगली जमीन आणि चांगले बियाणे या दोनच गोष्टी महत्त्वाच्या नसून नियोजनसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. जर आपलं नियोजन चांगलं असेल तरच आपण हरभरा पिकामध्ये सरासरीपेक्षा चांगलं उत्पादन हे मिळवू शकतो. मग शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकाची पेरणी कशी करावी, यामध्ये जमिनीची पूर्वमशागत, योग्य बियाणाची निवड, बीज प्रक्रिया काय करायची आहे, त्यासोबत पेरणीची योग्य वेळ, पेरणीची योग्य पद्धत काय आणि त्याचबरोबर पेरणीवेळी हरभरा पिकाचं खत व्यवस्थापन, अशा एकंदरीत चार पाच मुद्द्यावरती या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला हरभरा पिकामध्ये विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर मी सांगतो त्या पद्धतीनं जर तुम्ही हरभरा पिकाचं नियोजन केलं तर नक्कीच कमी खर्चामध्ये सरासरीपेक्षा चांगलं उत्पादन हरभरा पिकातून तुम्ही मिळवू शकता. माहिती जाणून घेण्या अगोदर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, सध्या जवळपास सर्व शेतकऱ्यांचं जे काही सोयाबीन, मूग, उडीद किंवा मक्याचं पीक आहे तर ते काढून झालेलं आहे आणि आत्ता रब्बी हंगामाची चाहूल ही शेतकऱ्यांना तिथं लागलेली आहे आणि यामध्ये महत्त्वाचं पीक म्हणजे हरभरा. आता हरभरा पिकाची जर तुम्ही पेरणी करणार असेल आणि चांगलं उत्पादन तुम्हाला हरभरा पिकाचं पाहिजे असेल, याच्यामध्ये पहिला मुद्दा येतो तो म्हणजेच जमिनीची पूर्व मशागत. शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकासाठी जमिनीची खोलवट नांगरट करणे अत्यंत गरजेचे आहे. नांगरट करत असताना पूर्वीच्या पिकाचे जे काही अवशेष आपल्या शेतामध्ये शिल्लक आहेत ते जमा करून जाळण्यापेक्षा जशाच्या तसे नांगरणीसोबत जमिनीत गाडावे. त्यामुळे ते जमिनीत कुजून त्याचं चांगलं सेंद्रिय खत तयार होतं आणि तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगला वाढतो. त्याचबरोबर जमिनीतील जे काही मित्रजीवी कीटाणू आहे तर त्याची संख्या वाढण्यासाठी सुद्धा चांगली मदत होते. त्याचबरोबर हरभरा पिकामध्ये दरवर्षी शेतकऱ्यांना एक मोठी समस्या जाणवते, मर रोगाची समस्या. तर हा मर रोग हरभरा पिकात येऊ नये त्यासाठी आपल्याला पूर्व मशागतीच्या वेळेसच त्याचं चांगलं नियंत्रण करणे गरजेचे आहे. तर यासाठी तुम्ही चार किलो ट्रायकोडर्मा पावडर पुरेशा शेणखतात किंवा गांडूळ खतात किंवा हे दोन्ही नसेल तर शेतामधील जी माती आहे तर त्या मातीमध्ये मिसळून शेतामध्ये फेकायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला चांगला रोटावेटर एक ते दोन वेळेस तिथं करून घ्यायचा, जेणेकरून जे अवशेष आपण जमिनीत गाडले तर ते चांगले चुरा होतील आणि जो ट्रायकोडर्मा आपण फेकलाय तर तो शेतामध्ये चांगला मिसळेल. ट्रायकोडर्मा मातीतील जे काही शत्रुबुरशी आहे तर त्याला खाऊन टाकण्याचं काम करतो आणि त्याच्यामुळे हरभरा पिकात मर रोग हा येत नाही. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजेच बियाणाची निवड. आपण बऱ्याचदा काय करतो की वारंवार तेच तेच बियाणे पेरणीसाठी वापरतो. शेतकरी बंधूंनो, वारंवार तेच तेच बियाणे म्हणजे दुरीचे बियाणे वापरल्याने एकतर त्याची रोगप्रतिकार क्षमती शक्ती कमी झालेली असते आणि त्याची उत्पादन क्षमतासुद्धा तिथं कमी झालेली असते. त्याच्यामुळे असे बियाणं न वापरता आपल्याला सुधारित वाणाची निवड करणे गरजेचे आहे. तर याच्यामध्ये आपल्या जमिनीचा प्रकार आणि पाण्याची उपलब्धता त्यानुसार आपण वाणाची निवड तिथं करणं गरजेचे आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपल्याला बियाणाची निवड करायची. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, तिसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजेच बीज प्रक्रिया. हरभरा पिकामध्ये मर रोगाची समस्या जास्त येत असते, त्याच्यामुळे आपल्याला हरभरा पिकाला बीज प्रक्रिया करूनच त्याची पेरणी करणे फायद्याचे ठरते. तर हरभरा पिकाला जे काही बियाणं आहे तर त्या बियाणाला बीज प्रक्रियेसाठी शेतकरी बंधूंनो तुम्ही दोन ते अडीच ग्रॅम थायरमचा वापर करू शकतात प्रति किलो, किंवा शेतकरी बंधूंनो कार्बेन्डायझिन आणि मॅनकोझेब संयुक्त बुरशीनाशक दोन ते अडीच ग्रॅम प्रति किलो तुम्ही बुरशी बीज प्रक्रियेसाठी वापरू शकता, किंवा बायरचं एव्हरगोल दोन ते अडीच मिली प्रति किलो, किंवा बी ए एस एफ कंपनीचं झेलोरा याचा सुद्धा वापर करू शकता दोन ते अडीच मिली प्रति किलो बियाणाला बीज प्रक्रियेसाठी. अशा पद्धतीनं बीज प्रक्रिया करायची आहे आणि नंतरच बियाणाची पेरणी करायची आहे. त्यानंतर जो पुढचा मुद्दा आहे तो शेतकरी बंधूंनो तो म्हणजेच हरभरा पेरणीची योग्य वेळ काय. जर तुम्ही कोरडवाहू हरभरा पेरणार असेल तर साधारणतः वीस सप्टेंबर ते वीस ऑक्टोबर हा जो काही काळ आहे तर या काळामध्ये तुम्ही कोरडवाहू हरभऱ्याची पेरणी करू शकता. आणि पानभरी हरभरा तुम्ही पेरणार असेल म्हणजे तुमचं ओलिताचं क्षेत्र असेल तर साधारणतः तुम्ही एक ऑक्टोबरपासून ते शेतकरी बंधूंनो तीस ऑक्टोबरपर्यंत किंवा दहा नोव्हेंबरपर्यंत बागायती हरभऱ्याची तिथं पेरणी करू शकता. हा जो कालावधी आहे तर हरभरा पेरणीसाठी तिथं योग्य मानला जातो. त्यानंतर हरभरा पिकाची पेरणीची योग्य पद्धत काय आहे, तर आपण बऱ्याचदा हरभऱ्याचं जे बियाणं आहे तर ते शिपून देत असतो किंवा पांभरीने पेरणी करतो. शेतकरी बंधूंनो, त्यामुळे काय होतं की जे बियाणं आहे तर ते एकतर समान अंतरामध्ये तिथं पडत नाही, बियाणं कमी जास्त पडतं, त्याच्यामुळे उत्पादन क्षमतेवर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे शक्यतो जे काही पेरणी यंत्र आहे तर त्यानेच हरभरा पिकाची पेरणी करावी. पेरणी करत असताना शेतकरी बंधूंनो, जर कोरडवाहू हरभऱ्याची पेरणी करणार आहे तुम्ही तर दोन ओळीतील अंतर साधारणतः बारा तेरा इंचापर्यंत असावं आणि दोन रोपातील अंतर हे साधारणतः अडीच तीन इंचापर्यंत तिथं असलं पाहिजे. आणि ओलिताखाली तुम्ही हरभरा पिकाची पेरणी करणार आहे म्हणजे ओलिताच्या शेतामध्ये तर साधारणतः दोन ओळीतील अंतर हे अठरा इंचापर्यंत ठेवावं आणि दोन रोपातील अंतर साधारणतः चार इंचापर्यंत तिथं राहिलं पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्हाला हरभरा पिकाची जी काही पेरणी आहे तर ती करायची आहे, तरच चांगलं उत्पादन तुम्ही हरभरा पिकातून मिळवू शकता.
त्यानंतर पुढचा मुद्दा येतो शेतकरी बंधूंनो, तो म्हणजे हरभरा पिकाला पेरणीवेळी जे काही खत व्यवस्थापन आहे तर ते कशा पद्धतीनं करायचं आहे. शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकाला इतर पिकांसारखं खूप जास्त खताची तिथे गरज नसते. जर तुम्ही कोरडवाहू हरभरा पेरणार असेल तर कोणत्याही प्रकारचं खत टाकायची तुम्हाला गरज नाही आहे, कारण कोरडवाहूमध्ये जर तुम्ही खत टाकलं तर ते विरघळण्यासाठी पाणी नसेल तर त्याचा फायदा होणार नाही. फक्त ओलिताखाली म्हणजे ओलिताच्या शेतामध्ये तुम्ही हरभरा पिकाची पेरणी करताना पेरणीवेळी खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर पेरणीवेळी तुम्ही अशा वेळेस कोणती खतं देऊ शकता, तर एकरी दीड बॅग बारा बत्तीस सोळा किंवा दीड बॅग दहा सव्वीस सव्वीस किंवा याच्याऐवजी तुम्ही शेतकरी बंधूंनो एकरी एक बॅग डी ए पी आणि पन्नास किलो पोटॅश त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता पेरणीच्या वेळी. अशा पद्धतीनं तुम्हाला तिथं खत व्यवस्थापन करायचे. नत्राचा वापर हरभरा पिकामध्ये खूप जास्त म्हणजे युरिया वगैरे जे आहे तर तो आपल्याला तिथं करायचा नाहीये, किंवा मायक्रोन्यूट्रिएंटची वगैरे सुद्धा हरभरा पिकामध्ये तिथं गरज आपल्याला पडत नाही. अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो तुम्हाला हरभरा पिकाची जी काही पेरणी आहे तर ती करायची आहे. आता याच्याबरोबरच तुमचं पाण्याचं व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन सुद्धा तिथं तंतोतंत असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही हरभरा पिकातून चांगल्या प्रकारे उत्पादन हे मिळवू शकता. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.